निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Social मीडियावरती आमदार अमोल खताळ यांच्या बदनामीचा प्रयत्न, पोस्ट टाकणाऱ्यास लवकरच अटक करून कारवाई करणार, पोलिसांचं आश्वासन. संगमनेर शहर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या फिर्यादीतून एक गंभीर कटकारस्थान उघडकीस आलंय. एका अज्ञात इसमानं संगमनेर पॉलिटिक्स या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजवरून आमदार अमोल खताळ पाटील यांच्या नावाचा गैरवापर करून बदनामी करण्यासाठी खोटे आणि दिशाभूल करणाऱ्या पोस्ट टाकल्या आहेत. या प्रकरणी लवकरच पोस्ट टाकणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या इसमास, जो कोणी अज्ञात इसम आहे त्याला अटक करण्यात येईल असं पोलीस प्रशासनानं सांगितलं आहे. सामाजिक कार्यकर्ते राहुल नंदकुमार भोईर, वयवर्षे 39, राहणार इंदिरानगर, संगमनेर यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार संबंधित पोस्ट्स राजकीय हेतूने बनावटरित्या तयार करून आमदार अमोल खताळ यांच्या प्रतिमेला धक्का देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. या पोस्टद्वारे अमोल खताळ यांना खोट्या आरोपांमध्ये अडकवण्याचा कट रचला गेला असून त्यांची प्रतिष्ठा मलिन करण्याचा प्रयत्न झाला आहे. संबंधित संदेश हे अपमानजनक, संतापजनक आणि पूर्णतः राजकीय प्रेरित खोटे दावे असून यामागे संगमनेरमधील काही स्वार्थी राजकीय शक्तींचा डाव असल्याची शंका व्यक्त होत आहे. या तक्रारीवर पुढील तपास संगमनेर शहर पोलीस करत आहे. पोलिसांनी प्राथमिक चौकशी सुरू केली आहे. अज्ञात इसम व पेजच्या मागील सूत्रधारांचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. पोलिसांनी यामध्ये गांभीर्यानं तपास सुरू केला असून लवकरच अज्ञात व्यक्तींचा शोध घेऊन अटक करून कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं आश्वासन भोईर यांना पोलिसांनी दिलं आहे. Rajsatta News bureau, Sangamner. Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.